मंदिरामध्ये महाप्रसादासाठी लापशी बनवली जाते आणि आपण ती कधीकधी घरीसुद्धा बनवतो, परंतु आपल्याला याचे योग्य प्रमाण माहीत नसते. इथे रवा किती घ्यायचा, त्याच्यासाठी पाणी किती घ्यायचं आणि तूप किती वापरायचं हे योग्य प्रमाण आपल्याला माहीत नसतं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण योग्य प्रमाण दाखवलेलं आहे आणि त्याच्यापासून आपल्याला अतिशय उत्तम प्रकारे मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत अशी लापसी कशी बनवायची ते सुद्धा दाखवलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता लापसी एकदम दाणेदार अशी आपली बनवून तयार झालेली आहे. एकदम सुटसुटीत याच्यातील रवा दिसत आहे आणि खायलासुद्धा तेवढीच ही स्वादिष्ट लागते. व्हिडिओमध्ये बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर इथे मी तुम्हाला योग्य प्रमाण देऊन लापशी कशी बनवायची ते दाखवणार आहे. सर्वात अगोदर इथे मी अर्धी वाटी असे तूप घेतलेले आहेत. तुपाचे प्रमाण आपल्याला थोडे जास्तच घ्यायचे, त्यामुळे आपली लापसी इथे एकदम सुटसुटीत अशी दाणेदार बनवून तयार होते. अर्धी वाटी असं तूप घेतलं, त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी लापसीचा रवा घ्यायचा आहे. हा रवा आपल्याला रेडीमेड मार्केटमध्ये भेटतो. तर अशा पद्धतीने हा रवा असतो. हा एक वाटी असा मी इथे घेतलेला आहे आणि याला आपल्याला तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं छान तुपामध्ये परतून घ्यायचं. असं परतून घेतल्यामुळे काय होतं, आपली लापसी सुटसुटीत होण्यास मदत होते. तर अशी लापसी तुम्ही श्रावण महिन्यातल्या सोमवारला सुद्धा बनवू शकता. खायलाही स्वादिष्ट आहे आणि तेवढीच पौष्टिकसुद्धा आहे. आता इथे आपला हा लापसीचा रवा छान भाजून झालेला आहे. सोबतच आपल्याला याच्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे मी बदाम आणि काजू आणि काही खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्याला थोडंसं वाटून घेतलेलं आहे, एकदम मोठाड. तुम्ही अख्खे टाकले तरी चालतील, बदाम आणि काजू अख्खे टाकले तरी चालतील. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे कट करून टाकले ना तसेही चालतील, परंतु मी थोडंसं याला बारीक करून घेतलेलं आहे आणि एक विलायची याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. परत 2 मिनिटं याला छान भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूटसुद्धा याच्यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे, याच्यामुळे ना आपल्या लापसीला चव एकदम छान अशी येते. तरी ते आपली लापसीचा रवा आणि ड्रायफ्रूट्स छान भाजून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण म्हटलं तर आपल्याला एक वाटी लापसीचा रवा, त्याच्यासाठी 3 वाटी असं पाणी घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने याला मी छान भाजून घेतलेलं आहे. एकदम सुटसुटीत असं हे झालेलं आहे. अशा पद्धतीने भाजलं गेलं ना मंडळी, तर आपली लापसी एकदम मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत दाणेदार अशी बनवून तयार होते. तर हीच यामधील एक महत्त्वाची अशी टीप आहे की आपल्याला लापसीचा रवा तुपामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे.
थोडासा तो पांढरट दिसायला लागतो, त्यावेळी समजायचं की आपला रवा छान भाजलेला आहे. आणि भाजल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण म्हटलं तर एक वाटी लापसीसाठी आपल्याला 3 वाटी पाणी असं घालायचं आहे. म्हणजे आपण जेवढी लापसीचा रवा घेतला ना त्याच्या तिप्पट आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण योग्य असणं खूप गरजेचं आहे. पाणी जर जास्त झालं तर आपली लापसी तेवढी सुटसुटीत अशी होणार नाही. नंतर ताट झाकून याला मी 2 मिनिटं छान शिजवून घेतलं आणि व्यवस्थित परत छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण म्हटलं तर आपण जेवढी लापसीचा रवा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, म्हणजे गोडाचे प्रमाण एकदम व्यवस्थित छान असे होते. तर इथे 1 वाटी असा मी गूळ बारीक करून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये घालून घेतला आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेणार आहे. विलायची घातल्यामुळे याला चव खूप छान येते. तूप घातल्यामुळे आपली लापसी पौष्टिक तर होतेच, परंतु सुटसुटीत होते. आणि अशा पद्धतीने गुळाचं प्रमाण घेतलं ना तर चवीला ती एकदम छान अशी लागते. आता व्यवस्थित गूळ याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. गूळ वितळल्यानंतर आणखीन ही लापसी थोडीशी पातळ होते आणि जसजशी शिजायला लागेल ना परत ती आणखीन घट्टसर अशी होते. तर 2 मिनिटं याला मी झाकण ठेवून छान शिजवलं आणि अशा पद्धतीने इथे काही प्रमाणात म्हणजेच 50% आपली लापसी छान अशी इथे शिजलेली आहे. परत व्यवस्थित याला छान मिक्स करून घ्यायचं. गूळ छान पूर्ण लापसीमध्ये मिक्स झाला की त्याची चव छान उतरते. अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 मिनिटं आणखीन याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जास्त प्रमाणात जर बनवायचं असेल ना तर सेम हेच प्रमाण ठेवायचं. जेवढा आपण लापसीचा रवा घेतलेला आहे त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं आणि जेवढी आपण लापसीचा रवा घेतला तेवढाच गूळ घ्यायचा आणि त्याच्या निम्म्याने आपल्याला याच्यामध्ये तूप घ्यायचं आहे. अशा पद्धतीने योग्य प्रमाण वापरून तुम्हीसुद्धा अतिशय मऊ लुसलुशीत आणि दाणेदार अशी लापसी बनवू शकता. परत झाकण ठेवून मी याला 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेणार आहे. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली लापसी छान अशी शिजलेली आहे. जेव्हा गरम आहे ना तेव्हा ती थोडीशी अशी पातळ दिसते, परंतु जशी जशी थंड व्हायला लागेल ना ती एकदम घट्टसर आणि सुटसुटीत अशी तयार होते. तर अशा पद्धतीने ते आपली ही लापसी छान शिजवून तयार झालेली आहे. थोडी थंड झाली की थोडीशी ती मोकळी मोकळी अशी व्हायला लागते. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुमची लापसी कधीच बिघडणार नाही. इथे योग्य प्रमाण दिलेले आहे आणि पूर्ण टिप्स पण दिलेले आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कितीही प्रमाणात बनवायचे असेल तर हे प्रमाण वापरूनच तुम्ही लापसी एकदा बनवून पहा.
तर इथे आपली आजची ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आपण आता सर्व करायला घेऊया. जसजशी थंड होईल ना ती घट्टसर अशी होते. अशा पद्धतीने एका वाटीमध्ये मी याला काढून घेतलं. वरतून डेकोरेट करण्यासाठी काही काजू घेतलेले आहेत आणि मस्त याला डेकोरेट केलेलं आहे. आणि थोडीशी थंड झाल्यानंतर तर तुम्ही पाहिलं ना एकदम सुटसुटीत अशी ही बनवून तयार होते. तर आजची आपली ही रेसिपी पण इथे पूर्ण झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.